माता, गेले अनेक दिवसापासून आपण सर्वजण आपले सद्गुरू स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांच्या समवेत नर्मदा परिक्रमा यात्रेसाठी निघालेलो आहोत. अगदी आनंदामध्ये, अति उत्साहामध्ये आपण या ठिकाणी महाराजांच्या समवेत या ठिकाणी तनमन धनाने या ठिकाणी आपली तीर्थयात्रा चालू आहे. नर्मदा मातेचे दररोज तीरावर स्नान चालू आहे, नर्मदा मातेचे दर्शन चालू आहे, दररोज पूजा आरती चालू आहे. आपलं सर्व काही संतांच्या सानिध्यात चालू असल्यामुळे आपलं परंपार भाग्य आहे की आपल्या सर्वांना ही संधी प्राप्त झाली. एक तर एक नर्मदे मातेची आपल्याला परिक्रमा घडते, ते तर खूप मोठं पुण्य आहे. पण आपल्या सर्वांचं त्यापेक्षाही सर्वात मोठं पुण्य जे आहे ते आपल्याला आपले सद्गुरू आपल्या समवेत आहे, ते सर्वात मोठं आपल्या सर्वांचं त्या ठिकाणी भाग्य आहे की आपले सद्गुरूंसोबत आपल्याला जी अतिपुण्यवान नदी आहे, जे नदीमुळे आपल्याला म्हणजे सर्व नद्यांमध्ये श्रेष्ठ असणारी नर्मदा नदी आणि त्या नर्मदा नदीची परिक्रमा आणि सर्वांत श्रेष्ठ असणारे आपले सद्गुरू त्यांच्या समवेत आपल्याला ती नर्मदा परिक्रमा घडते, हे आपल्या सर्वांचं काहीतरी पूर्वजन्मेचं भाग्य असेल, त्यामुळे ही सर्वांना आपल्या त्या ठिकाणी संधी प्राप्त झालेली आहे. या संधीचं सर्वांनी या ठिकाणी सोनं केलेलं आहे. सर्वांचं परम भाग्य आहे की संतांच्या सान्निध्यात यात्रा घडत आहे. आपल्याला जे काही पुण्य एकपट मिळणार होतं ते अनंत पटीने मिळाल्याशिवाय राहणार नाही, कारण आपले सद्गुरू आपल्या समवेत आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्याचं फळ निश्चित मिळणारच आहे. आणि आपल्याला रस्त्याने चालत असताना, जात असताना नर्मदे मातेच्या कृपेने, आपल्या सद्गुरूंच्या आशीर्वादाने कुठेही काहीही अडचण आलेली नाही. एकदम आनंदात, उत्साहामध्ये आपली नर्मदा परिक्रमा यात्रा चालू आहे. आपण त्या ठिकाणी अडबंगनाथांना संकल्प करून त्या ठिकाणी निघालो होतो. अडबंगनाथांनी आपली यात्रा या ठिकाणी पूर्णत्वाकडे या ठिकाणी आपली यात्रा जात आहे. आता उद्या आपण ओंकारेश्वरला त्या ठिकाणी जाणार आहोत आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्या यात्रेला त्या ठिकाणी आपण संकल्प सोडून त्या ठिकाणी यात्रा संपूर्ण करणार आहोत. कारण यात्रा करत असताना अनेक प्रसंग आपल्याला अनुभवायला मिळाले असेल, अनेक काही नर्मदा मातेचं दर्शन, स्नान, संध्या सर्व काही आपल्याला एकदम आनंदामध्ये झालेलं आहे. तरी अशीच परिक्रमा या ठिकाणी एकदम अति आनंदात या ठिकाणी पार पडत आहे. तरी सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. जय हरी, जय अडबंगनाथ.